Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला आत्ताच मगाशी उठलो आहे. रात्री 2:30 वाजेपर्यंत जागलो. रिद्धीचा कान आणि हे इथं गालफा उठला होता, त्याच्यामुळे ती जागीच होती, तिच्यामुळे ती रडत होती जाम. मग तिला रात्री घेऊन जाणार होतो, पण परत गेल्यावर कुठलं हॉस्पिटल चालू असेल किंवा नसेल बोला, त्याच्यामुळं नाही गेलो. तर सकाळी उठलो तर ती ठीक आहे, तरी आता एकदा दवाखान्यात न्यायला लागेल तिला आता वापस सकाळी. तर डॉक्टर 10 वाजता आला का मग घेऊन जाऊ तिला. तर चाललो आहे नाश्ता आणायला इथे गावात अंडी आणि पाव. नाश्ता करून झाला का आपण निघू आपल्या गाडीवर. चला, अंडा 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 आणि पाव खायचा आज. अंडा पाव. तर बघा अंडा पाव आलेला आपला.
तुझ्या डोळ्याला टाकते.
नाश्ता करू. वाजले आता 9:15, मग निघू गाडीवर. आपला पाकिट वगैरे घेतले तर निघता गाडीवर. गावी पण गाडी धुलीच ना, तशीच तशीच घाण. चला बघूया नंतर. आता आत्ताच घरी आलो, कारण तिकडं वाशीला आले RTOला, RTOची गाडी आले, त्याच्यामुळे आम्ही पळालो सगळे रिक्षावाले. त्यांची डावडिंग ठेवला कोणी तर डायरेक्ट 2-3 हजार 5-5 हजार रुपयाची फाईन मारतात डायरेक्ट. ते सगळं काही क्लिअर असू दे तुमचा, तरीसुद्धा ते तू त्यांच्या हातात भेटल्यानंतर ते फाईन तेवढे मारणार, ते डायरेक्ट मेमो हातामध्ये देतात आपल्या. म्हणून त्याच्यापेक्षा मला थांबायचं नाही, सरळ तिकडनं एक ट्रिप 2 ट्रिप मारल्या आणि घरी आता आलो. इकडं बघा, इकडं आहे चालू कोलबी सोलाचं काम चाललं आहे. आज काय बनवतात बघू, समजेल आपल्याला जेवायला खाली आल्यावरच.
वामे काय देतात?
वामिकला लक्ष पण नाही दिलं मी, काय आलं का नाही तर डॉक्टर. चला या.
तुम्ही काही खाता पण नाही.
कॉक कॉक माई, माई कॉक कॉक बोलते. माई कशी बोलते माहिती का? कॉक कॉक. माई कॉक कॉक बोलते. माई
पोर झोपली पण म्हणजे.
काय काय टमरुल
मी 100 रुपयाची चिंबोऱ्या बघते कोणाने.
काय दादा कुठे आहे? दीदी जेवायला बोलवली नाही आता. आपण जेवण करू मस्तपैकी. बघूया काय बनवलं जेवायला आपल्याला आज. जेवायला बघा काय आहे, कोलबी भात आहे, कोलबी भात आमचा आज नाही काय, कोलबी बिर्याणी.
लिंबू घ्या.
<laughs> कोलबी बिर्याणी नाही काय. कुठे ठेवलं लिंबू? हा हा, या लिंबू पण आहे, काकडी आहे, कोलबी भात आहे. चला या जेवायला. चला आता चाललंय ही गाडी सोडायला मर्सिडीज. तो म्हणतो दादा मी पण आहे, पण बोलतो मी गाडी दोन दोन कसं हे करू बोलतो. तू बोलला का म्हणा तू ही गाडी घे, मग बोलतो वाटलंस मी ती दुसरी गाडी घेऊन येतो बोलतो. आता आपण ही गाडी जाऊ सोडा डायगरला. जस्ट घरी पोचले आता. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू. आजचा ब्लॉग खूप छोटा झालेला आहे.